आज सकाळी कानुमातेच्या विसर्जनासाठी प्रकाशा नगरी दुमदुमली. श्रावणात नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्याच शनिवारी साधे रोट व रविवारी मोठे रोट करतात. साध्या रोटाला पोळ्या, किल्लूची भाजी असा बेत असतो. मोठ्या रोटाला पुरणपोळी, खीर, आमटी, उसळ असा प्रकार करतात. हे जेवण फक्त घरातील सदस्यच खाऊ शकतात. लग्न झालेल्या लेकीला सुद्धा ते खाता येत नाही. पूजेच्या ठिकाणी नारळाला कानबाई म्हणून चौरंग बाजवटावर स्थापन केले जाते. हे नारळ पूजेसाठी खास तीर्थावरून आणलेले असते. घरांमध्ये कागदावर काढलेल्या सप्त्या जीवतीची पूजा करतात. या विधीचे अन्न सात दिवसात संपवायचे असते, म्हणून सप्त्या असावा. या प्रसंगी आघडला, किल्लू, दुर्वा या वनस्पतींना महत्त्वाचे स्थान असते. घरातील आबालवृद्ध एकत्र बसून पूजेचा व भोजनाचा आनंद घेतात. कानबाई हा तसा महिला वर्गाचा आवडता सण. घरातील महिला नववधू कानबाईची पूजा मांडतात. मुली दोन दिवस आनंदाने झिम्मा फुगडी खेळतात, गाणी म्हणतात. भाजी भाकरीने सुरू होणारा सण पुरणपोळीचा आस्वाद घेऊन सोमवारी संपतो. या दिवशी कानबाई साऱ्यांचा निरोप घेते. त्यात प्रकाशा देखील मोठी कानबाईची धूम पाहायला मिळते. गावातील महिला वर्ग या सणाचा आनंद घेत पारंपरिक वाजंत्री वाद्यावर बालवयोवृद्धासह मोठ्या संख्येने महिला वर्ग कानबाईला वाजत गाजत विसर्जनाला घेऊन जात असतात. सुखदुःखात समलत समतल राहण्याचा मंत्र देत कानबाई साऱ्यांचा निरोप घेते. हजारो महिलांच्या उपस्थितीत संगमेश्वर घाटावर कानुमातेचा विसर्जन करण्यात आले. प्रतिनिधी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.